शुक्रवारी सकाळी अकोले बाजारतळ परिसरामध्ये अचानक कावळे झाडावरून खाली पडताना दिसू लागले. तीस ते चाळीस कावळे खाली कोसळल्यानं नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली. या कावळ्यांना विषबाधा झाली असावी असा चंग या नागरिकांनी बांधला. या पशुपक्षी नागरिकांनी तात्काळ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावलं. मात्र हे कावळे कशामुळे मरण पावले हे अद्यापही स्पष्ट झालं नाही.
आज या ठिकाणी अकोले बाजारामध्ये पक्ष्यांचं माहेरघर म्हणून अकोले बाजार समजला जातो. या ठिकाणी जवळजवळ पन्नास साठच्या पुढे कावळे अचानक मरून पडलेले आहेत. ते आपण चार दोन कावळे मेले असते तर एक त्यांना समजू शकतो का या ना त्या कारणाने ते मेले असतील, परंतु या ठिकाणी जवळजवळ साठ सत्तरच्या पुढे जाऊन का कावळे, काही डुकरं, काही कुत्रे मरून पडलेले आहेत. आणि या ठिकाणी आम्ही त्या संदर्भात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी चौकशी केली नाही. या संबंधित जे कोणी अधिकारी असतील ते काही या ठिकाणी पाहण्यासाठी कोणी आले नाही. आणि दिवसेंदिवस जर अशा प्रकारे प पक्षी प्राणी जर कमी होत चालले तर निसर्गाचा समतोल कसा राखला जाईल, हाच आमच्यासारख्या पक्ष पक्ष प्रेमींना आमच्या डो डोळ्यासमोर उभा ठाकलेला प्रश्न आहे.
सकाळी साडेआठ वाजता मी इथं भाजीपाला भरण्यासाठी आलो. अचानक कावळे पडायला सुरुवात झाली आणि आम्ही थोडंसं बघितलं, चार दोन कावळे पाहिले, एक दोन पडले, त्याच्यानंतर एकदम पाच पन्नास कावळ्यांचा ग्रुपच मरून पडलेला दिसला. काही कावळ्यांपाशी मटणाचे तुकडे पाहिले. हे सगळा प्रकार पाहून आम्ही बरेचसे फोन केले, नगरपंचायतला केला, त्यांची गाडी आली, त्यांनी सरकारी दवाखान्यात पडलेले कावळे उचलून नेले. पण याच्यानंतर कुठल्याही प्रकारची काही कारवाई झाली नाही. आमचं एक असं म्हणणं होतं का या कावळ्यांचं म्हणजे चेकिंग करावं, याला नेमकी विषबाधा कशामुळे झाली, काय झाली, आणि जो कोणी हे विषबाधा केली याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. कारण आज बाजारतळ म्हणजे पित्राला सुद्धा कावळा शिल्लक राहिला नाही अशी परिस्थिती बाजारतळाची झाली. वर दहा पाच कावळे ते सुद्धा खाली यायला मागत नाही, एकदम भयभीत झालेत. तरी या प्रकाराचं चांगली चौकशी होऊन संबंधित जो कोणी दोषी असेल त्याच्यावर तात्काळ शासनानं कारवाई करावी.
अकोले तालुक्याचा आठवडे बाजार हा गुरुवारी भरत असतो. या बाजारातीलच काहीतरी विषार अकोले तालुक्याचा आठवडे बाजार हा गुरुवारी भरत असतो. या बाजारातीलच काहीतरी विषारी खाद्यपदार्थ खाल्ल्यानं दुसऱ्या दिवशी कावळे बेशुद्ध पडून मृत्युमुखी पडले असल्याची चर्चा अकोले शहरात आहे. फक्त कावळेच नाही तर एक डुक्कर, पंधरा कुत्रे, एक मांजर हेही या परिसरामध्ये मृत अवस्थेत आढळले आहेत. ज्या ठिकाणी कावळे पडलेले होते त्या ठिकाणी काही मटणाचे तुकडेही आढळून आलेत. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.